ग्रंथ तुम्ही मी चाचपडून पाहायला पाहिजे, अभ्यासला पाहिजे, वाचला पाहिजे. आणि तो म्हणजे तुकोबारायांची गाथा. प्रत्येकाच्या घरात गाथा असली पाहिजे. तुकोबाराय बंडखोर संत आहेत, लक्षात घ्या. तुकोबारायांनी तत्कालीन समाज व्यवस्थेच्या विरोधात बंड पुकारलाय. मंबाजी बुवांनी सांगितलं हे अभंग करायला लागले. रामेश्वर भट्ट वाघोलीकर देहूला गेले आणि तुकोबारायांच्या अभंगांनी असं जनसामान्यांच्या मनावरती गारूड घातलं होतं. जात्यावर दळणारी बाई सुद्धा तुकोबारायांचा अभंग म्हणत होती. तिकडे शेतात काम करणारा शेतकरी सुद्धा मोठ हाकता हाकता तुकोबारायांचा अभंग म्हणत होता. इकडे कुंभार काम करणारा कुंभार सुद्धा तुकोबारायांचाच अभंग म्हणत होता. आणि मग मात्र खटकलं आणि रामेश्वर भट्टांनी सांगितलं, तुम्हाला अभंग करण्याचा अधिकार नाही. तुकोबाराय म्हटले, अरे ही माझी गाथा म्हणजे साक्षात पाचवा वेद आहे. वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, एरांनी व्हावा भार माथा. तुम्ही एऱ्या गावळ्यांनी वेद फक्त डोक्यावर घेऊन मिरवावेत, वेदांचा अर्थ काय असतो ना तो आम्ही सांगू. आणि काय तुकोबारायांचा धाडस आहे. तुकोबारायांनी तिथे सांगितलं, अरे वेद आमच्या घरी पाणी भरतात. आणि साध्या सरळ सोप्या भाषेत तुकोबारायांनी गाथा लोकांच्या समोर मांडली. लोकांना ती रुचली नाही. तुकोबारायांचं काय धाडस आहे हो. तुकोबारायांनी सांगितलं, आता आपण सगळेजण प्रयागराजला जाऊन आलो की नाही, सेल्फी विल्फी आणि एका गाण्यावरती सगळ्यांचे रील्स बिल्स झाले. चला आपण सगळ्यांनी तीर्थयात्रांना गेलं पाहिजे, अशा प्रकारच्या कार्यक्रमांना आपण गेलं पाहिजे, असे योग येतात तिथे गेले पाहिजे. पण तुकोबाराय काय म्हटलेत माहितीये? तुकोबारायांचं विधान आहे, मन संकल्पे करिता पाप न धोये तीर्थाचा बाप. मनाचा संकल्प करून जर पाप केलं तर तीर्थाचा बाप सुद्धा ते पाप धुवू शकत नाही. इथं शाळा कॉलेजमधली मुलं आहेत, कोण तुम्हाला सांगत असेल हा उपवास करा आणि ते हे अमुक करा मग तुम्ही पास व्हाल, असलं काही होत नाही. पाकिटात अमुक अमुक झाडाचं पान ठेवलंय आणि त्याच्यावर नमुक नमुक नंबर टाकलाय आणि तुम्ही परीक्षेत पास झालेत. तुकोबारायांनी सांगितलंय, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य ती गोष्ट साध्य करण्याचं धाडस जर सामर्थ्य कशात असेल तर ते तुमच्या अभ्यासात आहे. आणि इथं अनेक महिला बसलेल्या आहेत. तुकोबारायांच्या पत्नीचं वर्णन करताना अनेक ठिकाणी असं केलंय, किरकिर करायची, कटकट करायची. तुकोबारायांचा परमार्थ तिला आवडत नव्हता. बाईला वाटतं की तुम्ही परमार्थ काय करायचाय तो करा, पण तुम्ही संसार सुद्धा बघा. ती कायम तुकोबारायांना म्हणायची, अहो जरा संसारात लक्ष द्या. पण तुकोबाराय भामनाथाच्या डोंगरावर जायचे, भालचंद्र डोंगरावर जायचे, भंडारा डोंगरावर जायचे, देवाचं नामस्मरण करायचे. पण तुकोबारायांच्या पत्नीचं तुकोबारायांवरती इतकं प्रेम होतं, इतकं प्रेम होतं.
की ती पत्नी तुकोबाराय जर भंडारा डोंगरावर गेले, जेवणाच्या वेळेला जेवणाचा डबा घेऊन काट्या कुट्यांची वाट तुडवत त्या डोंगरावरती जायची. आणि एकदा काटा आवली, आवली म्हणायचे ते तिला प्रेमानं, त्या आवलीच्या पायामध्ये असा काटा गेला, आर पार शिरला आणि नखशिखांत वेदना झाल्या. काटा काढायचा प्रयत्न करतेय पण काटा काही केल्या निघेना. आजूबाजूला कुणी आहे का मदतीला? इकडे तिकडे पाहिलं, कोणी कोणी सापडेना. तेवढ्यात गुरामागं चालणारं 10-12 वर्षाचं पोरगं दिसलं आणि आवलीनं त्याला हाक मारली, ए राजा, पायात काटा मोडलाय रे, जरा मदत करशील? पोरगं पळत आलं, आई काटा मोडलाय, बघू. त्या लेकरानं तुकोबारायांच्या पत्नीचा पाय असा हातात घेतला, अलगद काट्याला हात लावला, वेदना कुठच्या कुठे निघून गेल्या आणि काटा कधी काढला हे सुद्धा कळलं नाही. आणि तुकोबारायांची पत्नी म्हटली, अगदी देवासारखा धावला रे, तुझं नाव काय बाळा? माझं नाव विठू. विठू म्हणल्याबरोबर ही म्हणली, तुझा तर मुर्दा बसवला, अरे तुझ्या नादी लागून तर माझा नवरा डोंगरावर येतोय आणि तू इथं घावलायस रे, तुझं तोंड सुद्धा मला बघायचं नाही. म्हणून इकडं तोंड वळवलं तिकडे विठू, इकडे तोंड वळवलं तिकडे विठू, जिथे पाहिल तिथे विठू दिसत होता. तसेच अर्धे डोळे झाकले अर्धे उघडे ठेवले, तुकोबारायांकडे गेली आणि म्हटली, तर काळा विठू मला इथं पण सापडला. झालं काय, माझ्या पायात काटा मोडला, एका लहान पोरानं काटा काढला आणि त्याला विचारलं तुझं नाव काय, तर ते म्हणते विठू. तुम्हाला किती वेळा सांगितलं त्या इठ्याच्या नादी लागू नका म्हणून, तुला इथं गुराख्याचं पोरग सापडलं या डोंगरावर. तुकोबाराय म्हटले, बाई ज्याला शोधत शोधत मी आयुष्य घातलं तू मला अजून सापडला नाही, आणि तुझा काटा मोडून कधी काटा काढून कधी निघून गेला तुझं तुला कळलं नाही. अरे तुकोबारायांच्या पत्नीचं सगळ्या संतांनी कुणीच अंधश्रद्धेला दुजोरा दिलेला नाहीये, सगळ्या संतांनी कर्माला प्राधान्य दिलेलं आहे. सावतोबा तर म्हणायचे, पाण्या असाच धावत धावत जा आणि माझ्या विठोबाला जाऊन भेट. आरणला मोडलेलं बारं काय पंढरपुरात पाणी जात होतं, पण पाना फुलात वेलीत यात आमचा भगवंत आहे, हेच तर सावतोबांना सांगायचं होतं. आणि हीच तुकोबारायांची गाथा जेव्हा बुडवायला सांगितली, तुकोबारायांनी विचारलं, अहो तुमचा जो निर्गुण निराकार आहे तोच आमचा सगुण साकार आहे, तुम्ही कसला भेदाभेद करताय? तुम्हाला वेद म्हणायचा अधिकार नाही, तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा अधिकार नाही, वेदांवर भाष्य करायचा अधिकार नाही, ही सगळी गाथा इंद्रायणीमध्ये नेऊन बुडून टाका. तुकोबाराय म्हटले जशी तुमची आज्ञा. आणि ही माणसं तुकोबारायांची गाथा आणायला घरी गेले. आता मला सांगा, जी पत्नी म्हणतेय तुम्ही परमार्थाच्या नादी लागू नका आणि हे सगळं सोडून द्या, तिला जर कळलं ही सगळी वह्या बुडवायला सांगितल्यात, किती आनंद व्हायला पाहिजे तिला. बरं झालं या वह्या घ्या आणि तिकडे बुडून टाका, आता तर नवरा संसारात लक्ष देईल. पण वह्या मागायला आलेल्या माणसांकडे तुकोबारायांच्या पत्नीनं बघितलं आणि म्हणली, हात जर लावला ना वह्यांना तर खबरदार, माझ्या नवऱ्याचा परमार्थ तुम्ही बुडवायला निघाला. अरे या परमार्थासाठी माझ्या नवऱ्यानं संसार बुडवला आणि आता तुम्ही परमार्थ बुडवला निघालाय. हा परमार्थ मी बुडू देणार नाही. तुकोबाराय आले आणि सांगितले, आवले देऊन टाकत्या वह्या, ब्रह्मवृंदांचा आदेश आहे, वह्या पाण्यात बुडवाव्या लागतील. आणि अक्षरशः तुकोबारायांची गाथा समाजकंटकांनी इंद्रायणीच्या डोहात नेऊन बुडून टाकली. आणि आता मात्र तुकोबारायांनी अन्न पाण्याचा त्याग केला आणि सांगितलं, अन्नाचा एक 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 कण सुद्धा मी घेणार नाही, पाणी पिणार नाही. 13 दिवस तुकोबाराय तिथे उपोषणाला बसले. ह्या गोष्टी आजच्या नाहीयेत, उपोषण मोर्चे वगैरे. शेकडो वर्षापूर्वी तुकोबारायांनी सांगितलंय, वेढा रे वेढा पंढरी, आम्ही वेढा घालू पंढरीला, मोर्चे लावा भीमा तीरी, भीम्याच्या तीरावरती नेऊन आम्ही मोर्चे लावू. असंच एक उपोषण तुकोबारायांनी सुरू केलं. दिवसामागून दिवस उलटत होते, अंगात त्राण उरलेले नव्हते. आणि तुकोबारायांच्या मनात एकच विचार होता, हे सगळं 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 आता आयुष्याची ही सगळी पुंजी असणारी माझी गाथा. अहो तुकोबारायांच्या दृष्टीनं पुंजी होती तरी काय? हिरे मानक पाठवले तर तुकोबाराय म्हटले, तुमचे येर वित्त धन मज मृत्यू के समान, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. आणि शिवरायांनी पाठवलेला नजराना सन्मानपूर्वक पाठवून दिला. आणि आता ही गाथाच जर पाण्यात बुडवली तर आता राहिलं काय? तुकोबारायांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आणि तेवढ्यात कुणीतरी म्हटलं, तुकोबाराय वह्या पाण्यात बुडल्या, बिघडलं कुठं? पण आमच्या मनात मात्र अजून गाथा तरलेली आहे. म्हणजे अहो आमचे पाठ आहेत अभंग. कुणीतरी म्हटलं, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच यत्ने शस्त्रे करू, शब्दाच्या मुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका, तुका म्हणे पहा शब्देची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. कुणीतरी आला आणि सांगितलं, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, देव तेथेची ओळखावा. प्रत्येक जण येत होता, तुकोबारायांचा एक एक अभंग सांगत होता. तुकोबारायांच्या मनावरती आनंदाच्या छटा उमटत होत्या की अरे जनसामान्यांच्या हृदयावरून तुकोबारायांच्या गाथेतला एकही अभंग अजून पुसलेला नाही. आणि तेवढ्यात कोणीतरी म्हटलं, अवले सगळ्यांचा एक एक अभंग पाठ आहे, तुझा आहे का? माझा आहे की एक पाठ. आणि कोणता? ते आहे ना काहीतरी, ते आता पण तुमचं नाव कसं घ्यावं, ते आहे ना काहीतरी अनुरेणुहुनी थोकडा. आणि कुणीतरी म्हटलं, तुका आकाशा एवढा. तुकोबारायांना आनंद वाटला. आणि मग सगळ्यांनी मिळून त्या इंद्राणीला साथ घातली, आई ही गाथा अशी पाण्यात बुडू देऊ नको ग. ती आवली सांगते, माझ्या नवऱ्याचा परमार्थ असा बुडू देऊ नको, झोपली असशील तर जागी हो, धाव धाव आई धाव, ही गाथा परत कर. म्हणून देहूकरांनी साथ घातली आणि इंद्रायणी त्या हाकेला धावून आली.
धाव घाली आई, धाव घाली आई, आई धाव घाली आई. आता पाहते सकाळी, आता पाहते सकाळी, आता पाहते सकाळी, आई धाव घाली आई, धाव घाली आई, आई धाव घाली आई. धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे पोटी, झाले वियोगे हिमपोटी, झाले वियोगे हिमपोटी, झाले वियोगे हिमपोटी, झाले वियोगे हिमपोटी. आई धाव घाली आई, धाव घाली आई, आई धाव घाली आई. करावे सीतळ, करावे सीतळ, बहु झाली हळहळ, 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 बहु झाली हळहळ. आई धाव घाली आई, धाव घाली आई, आई धाव घाली आई. आता पाहते सकाळी, आता पाहते सकाळी, आता पाहते सकाळी, आई धाव घाली आई, धाव घाली, धाव घाली, धाव घाली आई.
यानंतर शेवटचा अभंग होईल. तत्पूर्वी इतकंच सांगायचंय की या पुस्तक प्रदर्शनाची मजा घ्या, आनंद घ्या, पुस्तकांची सोबत करा. ही पुस्तकं तुम्हाला शेवटच्या श्वासांपर्यंत साथ देतील. नवं कोरं पुस्तक घरी घेऊन त्याची पानं चाळणं आणि त्या पुस्तकाचा सुगंध, आवडत्या वाक्यांच्या खाली छान रेषा मारून ठेवणं, यातली काय मजा आहे ना. ही मजा आपल्या सगळ्यांना आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी अनुभवता आली पाहिजे.
ज्या ज्या वेळेला ज्या वेळेला समाज अनिष्ट चालीरीतींमध्ये भरकटत होता त्यावेळेला संतांनी आवाज उठवला. एक अभंग तुम्ही सगळ्यांनी ऐकला असेल, अबीर गुलाल. चोखोबरायांनी जाब विचारलाय त्या समाज व्यवस्थेला, आम्हाला जर दारात यायचा अधिकार नसेल ना, उंबरठ्यासी कैसे येशू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. आम्ही दीन गरीब आहोत, आम्हाला तुझ्या दारात यायचा अधिकार नाही, भक्तीचा आसामाळा फुलू ना तुला आमच्या दारात येऊन नाचावं लागेल. अबीर गुलाल उधळी तरंग, नाथा घरी नाचे माझ्या सखा पांडुरंग. साधू संतांनी जे दिलं ते येणाऱ्या पिढ्यांपर्यंत पोहोचवता येईल का? त्यासाठी पुस्तकांचा गोड मार्ग आम्हाला स्वीकारता येईल का? यासाठी या पुस्तक प्रदर्शनाची मजा घ्या, आनंद घ्या, आपल्या आपल्या मस्तीत आपल्या आपल्या धुंदीत जगा. जात धर्म पंथ या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपण प्रेमाची भाषा बोलायला नको का? आता माणसं आडनाव विचारतात आणि मग ठरवतात आता आपण याच्याशी बोलायचं की नाही, आपण पुन्हा 16व्या 17व्या शतकाकडे जातोय का काय, याची भीती वाटायला लागली. तुलनेत जगू नका. आपल्या आपण आपलं आपलं आयुष्य घेऊन येत असतो आणि आपण आपल्या धुंदीत मस्तीत ते जगलं पाहिजे. पण आम्ही इतके तुलनेत जगतो, इतके तुलनेत जगतो, आमच्या प्रगतीची व्याख्या जर काय असेल ना, आम्ही त्याच्या तुलनेत आम्ही कुठे आहोत, याच्या तुलनेत आम्ही कुठे आहोत, यात आम्ही आमची प्रगती मोजायला लागलो. आमच्या तिथे एकानं आहे ना 4-5 कोटी रुपये खर्च करून साहेब बंगला बांधलाय आणि कौतुक आहे त्या माणसाला त्या बंगल्याचं. आपल्यालाही असलं पाहिजे, कष्टानं बंगला बांधलाय. आम्ही जाता येता तो आम्हाला थांबवतो, मला म्हणतो गणेश टाईल्स कशा आहेत? आपण म्हणायचं छान. कर्टन कसे आहेत? एक नंबर. हे किचन कसं आहे? एक नंबर. आपणही कौतुक करायचं. काहींना खोड असती, कौतुक करत नाही. ते सांगायला लागलं ना ते आपलं त्याच्याकडे लक्ष नसते, पण जाताना त्याला चिमटा घेऊन जाणार, ते सगळं ठीक आहे पण ते किचनची दिशा बघा. ते इतकं टेन्शन मध्ये येते ना, काय झालं कुणास ठाऊक. काका रोज मला अर्धा तास तरी बंगल्याचं सांगतात. आज सकाळी चहा पाजला, पण काका मला बंगल्याविषयी काहीच बोलत नव्हते. म्हटलं काका झालं काय, आज तुम्ही बंगल्याचं काहीच बोललं ना? म्हणले आता त्या बंगल्यात राहिलंय काय? म्हणलं म्हणजे जसाच्या तसा आहे, जसा काल रंग दिलाय. नाही रे म्हणले, आता त्या बंगल्यात काय राहिलं नाही. म्हणलं झालं काय? म्हणले आपल्या शेजारच्यानं याच्यापेक्षा मोठा बांधला हो. आता याच्यात राहिलंय काय? माणसं जगतात ती तुलनेत जगतात आणि तेच आपल्या दुःखाचं कारण आहे. अहंकार दुःखाचं मूळ कारण जर काय असेल, अहंकार. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, आणि अहंकार आला तुका म्हणे वाया गेला. आपल्याला अहंकाराला बाजूला ठेवून सगळ्यांशी मिळून मिसळून वागता येईल का? एक क्षण असा यावा की प्रत्येकाला वाटावं अवघा रंग एक झाला. हा अभंग तुम्ही सगळ्यांनी ऐकला असेल. याच अभंगानं आपण समारोप करणार आहोत. पहिली व्यथा जी व्यक्त केली ना, उंबरठ्यासी कैसे येऊ आम्ही जातीहीन, तो तुकोबारायांचा अभंग आहे.
सॉरी, तो चोखोबा महाराजांचा अभंग आहे. चोखोबा महाराजांनी ती व्यथा व्यक्त केली आहे की आम्हाला तुझ्या दारात यायचा अधिकार नाही. आणि किशोरीताई आमनकरांनी अवघा रंग एक झाला ऐकलं, गायलं आणि आपल्या सगळ्यांना ते माहीत झालं. पण अवघा रंग एक झाला लिहिलंय कुणी माहित आहे? ते लिहिलंय ज्या चोखोबा रायांनी जाब विचारला उंबरठ्यासी कैसे येशीव, त्याच चोखोबांची पत्नी असणाऱ्या सोयराबाई महाराजांनी हा अभंग लिहिलाय. आणि काय शब्द आहे तो, काय शब्दांची रचना आहे. कुठल्या विद्यापीठात गेली होती ही माणसं? मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया, अवघा रंग एक झाला. मला वाटतं या पुस्तक प्रदर्शनातून नुसतं वाचू नका, फक्त माहिती.